अ बाई बाई बाई, लयच लवकर आला तुम्ही. म्या म्हटलं माय लय रात होईन तुम्हाला. <laughs> लवकर आटपलं वाटते. काय झालं?
काय नाही झालं. हो, आटपला कार्यक्रम. ते गंगीच्या घरचा कार्यक्रमच कोणता होणार आहे आणि आटपणार नाही तर काय तर. कोत्या मनाची, हलकटल्या तोंडाची. डबल जातो मी तिच्या दारात. ये म्हणा आता मला बलायले. हलकट, जती जाव तर तिने अपमानच करत राहते, हलकट तोंडाची.
काय झालं जी? काय झालं बाई?
काही नाही झालं मावशी. बरं झालं नाही आली तू. तुला नेलं असतं तिथं. हलकट काय बोललीस ती काय माहीत. म्हणत होती की पाहुणे रावणे घेऊन आले आमच्या घरी खायले. बरं झालं आली नाहीस तू. हो, नाही तर काय तर. ते काय काल माणुसकीची बाई आहे काय? त्या सुनीच्या तोंडाच्या इकडे पाहून जातो आपण. नाही तर मी तर तिच्या साळ्यावर उभी नाही राहत, हलकटल्या तोंडाचीच्या. तिच्या घरी का खायला गेलतो का आपण? गेलो त्याची मुकल्या लेकराचा वाढदिवस बिचारा, तिच्या हरकात आपला हरीक. हा, लेकरू येते आपल्या घरी, चुटू चुटू बोलते, आजी आजी करते, मग हरकानं गेलो आपण. हा, त्या गंगील तर वाटते की लोक निरा पोटावरच लागेल, त्याच्या घरी खायलाच जातात निरा. आणि तिच्याच घरी खाणं आहे. खाना म्हणा तूच घालतो मळ्यावर, कोण नाही खायला येत म्हणत घरी. अमाय काकू, अ काकू, किती आवाज देऊन राहिली मी तुम्हाला. हा, उलशाक थांबत ना. काय बाई पिंके? हा, काय थांबू आम्ही तो दारात? हा, सांग सांग, आमचं काही चुकलं का सांग. हा, तुझे सासूले निरा घेतात की नाही हलकटपणा? हा, आम्ही काय निरा का निरा भिकारडे लोक हो का? आम्ही नुसतं खायला येतो. हा, किती बोलली त्या सरिताले. हा, ते इमलीचं पोरग साजरं आलं लेकरू. हा, आता काही प्रत्येक जण तर काही अब्जपती नसते बाई. हा, प्रत्येक जण काही करोडपती नाही माहिती सासू सारखा. हा, आणि आम्ही आमच्या परीनं समध्या जणीनं तो पोरीच्या लाडासाठी आणलं होतं ना माय गिफ्ट. हा, अव का निरा निरा पैसाच पाहिजे का तो सासूले? हा, सांग ना. कोण सगळ्यांना आणलं, आनंदानं आणलं, आपापल्या परीनं आणलं. हा, कोण 100 रुपयाचं आणलं असेल तर कोण 5 रुपयाचं आणलं, पण त्याच्यात एक हरीक होता ना, त्याच्यात एक प्रेम होतं, जिव्हाळा होता. निधीचा जो लाड करते, सगळं गाव निधीचा लाड करते म्हटलं बोलते साजरं लेकरू चुटू चुटू, कोणाला हरीक येते तिचा? हा, आम्ही तिच्या हरकापोटी चालतो ना बाई तुझ्या घरी. हा, तुझी सासू आम्हाला कशी हिनवते निरा, जसं की आम्ही तुझ्या घरी 2-4 दिवसाच्या उपाशी हा आणि तुझ्या घरी खायला आलो. काकू, आता तुम्हाला माहित आहे ना त्या बाईचा स्वभाव कसा आहे. हा बा, तिच्यासाठी नाही पण मा पोरीचा वाढदिवस आहे, मासाठी तर चला. हा, एवढा चांगला कार्यक्रम केला तुम्ही, कोणीच जेवलं नाही. मी सरिता काकूच्या घरी गेली, ते काकू घरी चालल्या गेल्या. हा, इमली काकून पोराले घरीच जीव घातलं, मा घरून हात धरून घेऊन गेली इमली काकू पोराले. आता लेकरानं काय केलं? हा, लेकरू तर बिचारा, लेकराचं हे. हा, सांगा चांगलं आहे का असं? चला ना काकू. हा, हे बा, दोन दोन घास घ्या ना मा घरी. अह, तो घरी तर जेवायले काय बसायला येत नाही बाई मी. हे पाय पिंके, झाला तेवढा अपमान, बस झाला बाई आमचा. याच्यापेक्षा अजून आम्हाला आमचे लक्तर येशीवर टांगू नको. तुझी सासू तर म्हणेन की आल्या का खायले. तिच्या नादी नका लागून तुम्ही. ऐ, नांदी नका लागू, नांदी नका लागू. आम्हाला की इज्जत आहे, आमचं की जरसाक मान आहे. हा, आता जर तुझ्या घरी आलो तर तुझी सासू तर म्हणेन की आल्या का मा घरी खायले. हा, आम्ही बाई जे द्यायचं होतं तुझ्या पोरीले ते दिलं माय. आशीर्वाद सदैव आमच्या त्या पोरीच्या पाठीशी आहे, पण तुझ्या घरी खायला आम्ही येत नाही बाई.
त्या पाय, जेवढं आम्हाला द्यायचं होतं तेवढं दिलं. हा, मॅमा पोराला म्हटलं, बाबू काही आणजो तिले वाढदिवसाले. सक्कवून झाली ती म्हटलं तुही पोरगी, मला बड्डे आहे, मला बड्डे आहे करत. आता लेकरू आपल्या दारात येते, लेकरू आपल्याला जीव लावते. हा, आम्ही काही एवढं तर सासूसारखं दुगळ नाही ना, हा, की लेकरा लेकराचा राग करीन. हा, तर मा पोराला म्हटलं, बाबू इले काही आणजो. त्या म्हणे, मी आई इले ड्रेस आणतो. म्हटलं आण, केवढ्याचं आण, फक्त साजरा आण, एवढं सांगितलं बाबा मी त्याला. हा, आणि ड्रेस तू पाहिजे नाही तर तो पोरीचा किती साजरा आहे ते. हा, किंमत मी सांगत नाही, तू मला विचारू नको, कारण आम्ही दिलेल्या वस्तूची किंमत सांगत नाही, कारण त्या गिफ्टचं महत्त्व कमी होते. कोणा आपल्याला 1 रुपयाचे दिलं ना बाई, तरी ते लाख रुपयाचं मानून स्वीकार करा, या मताची हाव मी. हा काकू, हो ना, आता मला काही याच्यात दोष आहे का सांगा? हा, मी अति आणून देऊ का तुम्हाला? मी आणून देतो ना तुम्हाला. हा, दोघी जणी चालल्या आल्या तर स्वीटू माघरून तशीच आली. हा, तिले भूक नशीन लागली का मग आता घरी स्वयंपाक केदाय करसान केदाय जेवसान. मी आणून देतो ना तुम्हाला, नका येऊ माघारी, अति आणून देतो, अति जेवा. हा, नाही नाही हो माई बाई, हो हो, रिकाम धंदे करू नको माय. हे बाय, तुला तोंडाच्या इकडे पाहून आम्ही तुझ्या घरी येतो तरी. हा, उगासा तरी हे नको करू, अति किती नाही आण लागत, माघारी नाही आणा लागत माय. काही तिले भूक लागली असेल तर करीन, खाई ते राहीन, मला काही भूक नाही आहे.
नाही, मलाही भूक नाही. पिंकी ताई, भूक नाही. आज जसं दुपारी गेलं उशिरा जेवण झालं ते आमचे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, जा तुम्ही. निधीचा बड्डे आहे, ते वाट पाहत असेल तुमची, पाहुणे आलेले आहेत सगळे. जा तुम्ही. का आम्हाला काही राग वगैरे नाही आला. <laughs> तुम्ही जा घरी, सगळे पाहुणे आहेत.
हो बाई पिंकी, हे बाय, आमचा काही राग तो आल्यावर नाही आहे. हा, आणि आमचा गुस्सा तो आल्यावर नाही आहे. तेच ते गंगीन मी पायात बसीन आता. हा, तू तू जास्त याच्यात भानगडीत पडू नको. आणि हे पाय, निधीला सांगजो, तुला आमच्या शुभेच्छा आहेत म्हणा त्या संग. जाय, सारे पाहुणे रावणे आहेत घरी, जाय बाई. काय काकू, सगळ्या जणी उपाशी आला बिचारा माय घरून, आणि तुम्ही म्हणता जाय. हा, आता पाहुणे काय एका दिवसाचे, पण शेजार धर्म हा जन्मभराचा असते ना. तुम्हीच लोक नाही माघरच्या कार्यक्रमात. काय बिचारा.
आई, पिंकी ताई नाराज झाली.
मग काय करतं? हा, जातो का त्या गंगीच्या घरी खायला तू? ते पिंकीले का हाय, त्या पोरीचा आपल्याला हेच नाही ना. आपण का त्या पोरीवर थोडी रुसलो ना आपण काही. ते पिंकीचा काय दोष आहे याच्यात? पण ते तिच्या दारात डबल पाय नाही टाकायचा शिटू, सांगून ठेवतो तुला मी. मी मेली तर त्या गंगीला बोलावू नको, आणि ती मेली तर तूही जाऊ नको तिच्या घरी. मी मेल्यावरही सांगतो. हा, मी जर पहिले मेली आणि ती जर मागून मेली तर जायचं नाही तिच्या मळ्यावरी. मा सासून सांगून ठेवलं म्हणा.
जाऊ दे ना आई, जाऊ दे ना मला जेवेले.
नाही म्हटलं ना तुले, समजत नाही का तुला? नाही म्हटलं ना. जाय त्या बाईला घेऊन ये घरी, तिला कळत नाही. चला बा मोकळ्यानं घरी देतो तुम्हाला काही करून, खा ते घरी.
सरिता काकू, येऊ द्या ना लेकराईले. लेकराईनं काय केलं? येऊ द्या ना लेकराईले.
बाई पिंके, माय लेकरायला तशी भूक नाही हाय ना रे? भूक नाही ना रे पोरा? फालतूच जाऊन धिंगाणे घालतीन बाई, ते दांगडो करतात लेकरं, ते काही डोक्षे नाही. हा पाहुणे रावणे येलात का घरी, म्हणून नाही येत ते, त्याला भूक नाही म्हणून येत नाही.
काकू, आता त्या बाईचा राग तुम्ही खरंच सांगा, मा पोरच्या वाढदिवसावर काय काढता? हा, मा निधीसाठी तर चला. हा, आता शुभमला येऊ द्या. शुभम, चाल रे बाबू, चाल. काही नाही होत, काही नाही करतो आई, चाल मी नेतो तुले. हा काकू, जीव द्या ना लेकराईले.
अव पिंके, हे लेकरायला भूक नाही म्हणून म्हणून राहिली मी. तू काही टेन्शन घेऊ नको, जाय तू. काय आली मा घरी? अजून ते सासू बोलीन ना माय, म्हणीन की चोरून छिपून आणूनच दिले काय माया घरी.
काय काकू, जाऊ द्या ना, ते बाई माहीत आहे ना कशी आहे तर. आ तिच्यासाठी तुम्ही काय राग भरता खरंच? हा, आजच्या दिवसात राग नका भरू, मा पोरीचा वाढदिवस आहे ना. हा, निधीसाठी चला. हा, निधीला पाठवू का नाही तर तिला पाठवू का बोलायला तुम्हाला? हा, येऊ द्या ना शुभमला, येऊ द्या ना. हा, कल्याणी कुठे? शुभम, चल रे, घे कल्याणीले.
हा, कल्याणी येतो तीच आहे.
पिंके, मा लेकरायला भूक नाही आणि नेऊ नको फालतूच. ते सासूले हलकट बोलते बाई. ह्या पाय, आम्ही गरीब असू हा, पण आमच्या घरी हाय चटणी भाकर, ते खातीन माय लेकरं. त्या घरच्या तूप रोट्या काही गरज नाही बाई आम्हाला, ना आम्ही येते नाही तुझ्या दारात. अन माय लय चुकलं माय बाई, मोठ्या लोकांच्या घरचा वाढदिवस होता आणि आम्हाला कळलं नाही माय, आम्ही ते बावली घेऊन आलो माय 100 रुपयाची. हा पण बाई तुला सांगतो, हे पाय, आम्ही आमच्या आयपतनं दिलं बाई, आम्हाला जे वाटलं मनापासून द्या ते दिलं. हा तो पोरीच्या ह्याच्यासाठी दिला आम्ही. आम्ही काही असं काही कोणाला हलकट पायासाठी आणि कोणाचं काही याच्यासाठी नाही दिलं. माझ्या लेकराचा खेळणं आहे बाई. हा म्हटलं लेकराला खेळणं आणा म्हटलं, ते इमलीच्या घरच्या बॉलेच सांगलं, म्हटलं हे बा 100-150 रुपयाला कोणतेही खेळणं आणा. स्पष्ट सांगितलं होतं मी, त्या बॉले किंमतही सांगितली होती. हा आपण काही 1000 रुपयाचं 2000 रुपयाचं देऊ नाही शकत बाई. हा
काय काकू, मी कधी म्हटलं का? ते खेळण्याचं न्याचं त्याचं काहीच नाही ना बिचारा, त्या गिफ्टचा विषयच नाही ना. हा, कायच पाहिजेत गिफ्ट आणि गिफ्ट. तुम्ही एवढा लाड करता मा पोरीचा, तोच तर लय झाला. काय मला काहीच गरज नाही त्या गिफ्टची. हा.
तुला नाही बाई, पण तसा तुला लय गरज आहे त्या गिफ्टची, त्या पैशाची, त्याची किमतीची, तिला तितकंच दिसते फक्त. हे पाय, आम्ही आमच्या आयपतप्रमाणे जेवढं होतं बाई तेवढं दिलं. मग हे भुललो की लय करोडपत्याच्या नातीचा वाढदिवस आहे, आम्ही हे भुललो माय, आणि आलो तो अगं दारात भिकाऱ्यासारखं. हा आता खायला तर काही उभं राहत नाही मी त्या दारात. आम्हाला जे करायचं होतं ते केलं. हा त्यांनी दिले आशीर्वाद आहेत आमचे, आणि तो दारात खायला तर आम्ही आता येत नाही, तर माय लेकरं येत नाहीत.
कुठे गेली ती वा? हा, कोण आवाज देत जाय, हे कुठे आहे पिंकी, कुठे आहे पिंकी, कुठे आहे? तुला पाहिलं मी, इकडे पाहिलं तिकडे पाहिलं, कुठेच नव्हती तू. कुठे गेली तू?
कुठे जाणार? हा, कुठे नाही.
निधी आवाज दे ना, आई नाही मम्मी नाही मम्मी नाही करे. मी म्हटलं मम्मी कुठे जाणार आहे बाई, अशीन घरातच.
अव मी गेलती शांता काकूच्या घरी गेलती, सरिता काकूच्या घरी गेलती, त्यातून नाही तर इमली काकूच्या घरी आली सऱ्याच्या घरून हिंडत.
काहून त्या सगळ्या जणी तर आपल्याच घरी आहेत ना, तू त्याच्या घरी कायला गेली? असं काय काय आणायचं होतं मला सांगायला लागत होतं, मग काय काय पाहिजे होतं?
नव्हतं पाहिजे, काय पाहिजे असणार आहे. तशाच गेल्या त्या आपल्या घरी काय आल्या त्या गेल्या राग राग.
काहून काय झालं?
काय होणार आहे? आपल्या बाई कोणता कार्यक्रम चांगला होऊ देतीन का? मग तो लयच त्याचं काही हे होईन की एखादा कार्यक्रम त्यांनी चांगला होऊ दिला म्हणजे.
काय झालं आता? तुला आधीच म्हटलं होतं म्या की कार्यक्रमाचं बचवू नको, आपल्या घरी काही मेळ नाही आहे. हा, आणि तू काय आता आईच्या फंद्यात पडली? काय झालं आता? तिला राहू दे ना मुकाट्यानं, ते अजून कोणाला काही म्हणेन, अजून फुगाफुगी होईन.
मी काय काही म्हणू त्याले? तेलेच काही मुकरायला जाते का? हा आता सगळ्या जणी आल्या, सगळ्यांना आपापल्या पोरीनं गिफ्ट आणले. हा आता ते गिफ्टचे काही असते का तान्या लेकरासारखं? हा निरा हलकटासारखी तुमच्या एक नंबर हलकट आहे खरं सांगतो, उल्लुसली. हा याचं हडपू दे, त्याचं हडपू दे. हा त्या बायाचं गिफ्ट दे ना, दे ना म्हणा तिला गिफ्ट दे ना. आणि काय नाही दिलं तर दिलं. हा तर मग तेले अजून खोटा काढणं, हेच आणलं का आणि तेच आणलं का आणि 100 रुपयाचं आणलं का आणि 200 रुपयाचं आणलं का? हा आणि त्या शांता काकूला म्हणे एका गिफ्टमध्ये दोघी सासूना आल्या का म्हणे. हा सांगा राग नाही देतील का त्या बायाले?
त्याच्यासाठी तुले म्हणू की कार्यक्रम करू नको आपल्या घरी. झालं की नाही आता फालतूचं? एका दिवसाचा कार्यक्रम आणि 2 महिन्याचं फुगाफुगी. हा, काही काम आहे का फालतूचा तमाशा करायचा? कुठे आहे आई?
ती असणार आहे असेल तिकडेच कुठे. गुलाबजामुन काढून आणले म्हटलं, घमिल्याच्या घमिला बरोबर गुलाबजाम काढून आणून स्वयंपाक खोलीत लपू लपू ठेवून राहिली तुमची आई. वर गुलाबजामुनची जर हे पडली ना तर सांगू नका, म्हणीन की ते आचार्यानं कमी केले. हा मला म्हणते कॉन्ट्रॅक्ट दिला ना म्हणते, त्याला सांगू म्हणते आपण. सांगा त्या माणसानं हिशोबानं स्वयंपाक केला असेल ना. हा आणि ही बाई त्यातले काढू काढू खाली आणून ठेवून राहिली म्हटलं.
म्हणून गुलाबजामुन कमी पडले नाही. मी त्या याच्या संग बोलून राहिलो की मी त्याला कल्ला करून राहिलो की तुला कॉन्ट्रॅक्ट एवढ्याचा दिलता आम्ही, तुला समजत नाही का स्वयंपाकाचा अंदाज? हा दाखव कुठे आहेत ते गुलाबजामुन, दाखव ते वर तिकडे सर गावात तमाशा होऊन राहिला, गुलाबजाम झाले गुलाबजाम सरले, लोक हसतात ना. आणि हे घरात काय भरून राहिली?
तुम्हीच पा म्हटलं मी 2 खेप आणले म्हटलं, मोठाले गंज भरून आणले 2 खेप.
त्या जाणं जाय ते शांता काकूला आण बोलावून, चांगलं वाटते का? ते लोक ते वहिनी गेली का मग?
सगळेच गेले ते, कोणीच नाही थांबलं. इमली काकू गेली, लेकरायला घेऊन गेले ते. सरिता काकून तर लेकरायला येऊ नाही दिलं ना. म्हटलं येऊ द्या ना म्हटलं लेकरायले, लेकरायनं काय केलं तर नाही म्हणत. आता बरोबर आहे ना निरा तुमच्या निरा हलकटासारखीच बोलते निरा. कोणी काय खायला आलं का ती? हा निरा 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 लस लस करते ना, एवढं करावं का? मुद्दाम पण करते सांगतो, खरं सांगतो ना. ते तर म्हणणं होतं वाढदिवस करू नको आणि मी जबरदस्तीने केला म्हणून खरं तर तुमच्या इथे खार खाऊन राहिली. हा आता हे बरोबर आहे काय? हा मग पोरीच्या वाढदिवसात धिंगाणा केला या बाईनं. हा आता मी सोडतो तिले.
काही करा तिकडे, तुमच्या दोघीच्या नादी लागून तर मले तर तुम्ही एक पाठवसान. चाललो मी, दाखवते कुठे आहेत ते गुलाबजामुन. तर अरे लोक जेवायला थांबले तरी गुलाबजाम सरले. मी त्या माणसाला कल्ला करून राहिलो आणि इकडे आपल्याच दिव्याखाली अंधार आहे. खाली आणून ठेवता कार्यक्रम वर चालू, लोक जून वर राहिले आणि स्वयंपाक तुम्ही खाली आणून राहिले. काय म्हणावं आता?
हे आणलं का? मला काय म्हणून राहिले म्हणा ना तुमच्या आईले. आणि पाहिलं नाही का कोणता मान देऊन राहील तर माले आईले मा बाबाले. हा मग मावस बहीण एवढ्या दिवसानं आली तर तिले नुसते हे करून राहिली. ते का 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 गरीब आहे का? हा आपल्यापेक्षा सात पटीने श्रीमंत आहे म्हटलं. हा किती मोठ्या कंपनीत आहे तिचा नवरा, अशीच करते का ती? हे तर निरा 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 हलकटच पाहून राहिली त्या ज्याले त्याले. मासोय राहिले पाहिजे तर पाहिजे, त्या गावातले लोक बायले पाहिजे. हा का का या बाईसारखं का कोणी नाहीच का? लयच आहे का? काय आहे याच्या घरी? हा निरा गर्वाचं घर आणि खाली घर.
आता तमाशा करू नको, आता मुकीर आहे काय? तुले पहिलेच म्हटलं होतं जास्त शानपणा करू नको. मस्त तात्पुरता वाढदिवस केला असता, बाहेर जेवायला गेलो असतो, काही केलं असतं, ह्या तमाशा झाला नसता. आता मुकाट्यानं आहे तर अजून त्या सोयऱ्याच्या देखता तमाशाले वांद नाही. जाय ते बायाले म्हण एकदा या म्हणा जेवायले.
आता नाही जात मी, गेली मी सगळ्याच्या घरी, कोणी येत नाही, कोणीच येत नाही.
आई ऐ थांब, थांब, इकडे इकडे. <laughs> नाही नाही काही नाही, इकडे बाई.
अन काय रे, काय म्हणतो?
काय म्हणतं का काय म्हणतं? आई तो डोकसं फिरायला का जरासं? हा
काय केलं मी आता?
काय केलं म्हणतो अजून? तू गुलाबजामुन खाली काय आणून राहिली? हा सकाळी येतात का लोक आपल्या घरी जेवायले? आज जेवतात. वर तिकडे गुलाबजामुन कमी आहे तर तू खाली आणून ठेवून राहिली. हा मी त्या त्या माणसाला कल्ला करून राहिलो की त्या कमी कसे काय केले?
ते हिनं चांगलं अशीन, हिने तर काही डोकसच नाही. बाबू पाहुणे रावणे जाते ते संग शिदोरी नाही बांधा लागत काय?
अहो माली माय, ते पाहुणे सकाळी जातात ना, तो गुयाचा शिरा भाजो ना त्याच्या संग द्यायले. आज लोक जेवायले आले तर ते पंक्तीत गुलाबजामुन राहू दे ना, ते सकाळचं ते आजच काढतं काय? बाकीचे लोक जेवायचे राहिले ना, उद्या दुसरी आण, इकत आणतो मी तुला. लस शिदोऱ्या बांधायच्या असतील तर.
म्हणजे उदाळा खर्च.
डोकसं नको खाऊ तुम्हाला. आणि का हो, तू ते बायाले काय नाही बोलली? हा गिफ्टसाठी वाढदिवस केला का आपण? लोकांच्या घरचं गिफ्ट घ्यायसाठी केलं का हे? अन कोण सांगत होतं तुला गिफ्टसाठी कोणाला काही म्हण म्हणून? काय कमी आहे आपल्या घरी? हलकटासारखं असं कोणाला गिफ्टसाठी काही म्हणत असतात काय? हा कोणी देईन तर आपापल्या परीन देईन. तू तू त्या बायाले काय हलकट बोलली?
केलं काय पोस्ट म्हणणं काम केलं काय? काम भलं पक्क चोख करतो पिंकी तू. हा इकडची खबर तिकडे पोचवणं पोस्टमन पेक्षा चांगली ड्युटी निभावतं.
म्या काही नाही केलं, सारं केलं ते तुम्हीच केलं आणि मुद्दामून केलं तुम्ही, है ना? मुद्दामून करून राहिलं तुम्ही, माझ्या का लक्षात नाही येऊन राहिलं काय? हा तुम्हाला वाटते की कसा याच्या कार्यक्रमाचा धिंगाणा हवा है ना? महापुरीचा वाढदिवस आणि तुम्हाला जैताळा येऊन राहिला का?
असं तोही पोरगी मागून नाही का ते? पाय रे मग या पाय जसं पाय तुझी बायको काय म्हणते, तू माया आणते पाय. हा तू तर मग मला म्हणतो. हा पाय कशी बातच तू आला माया आणते हे.
आई, डोकं खाऊ नको तू. काय तुला काही गरज नव्हती त्या बायाला मला. त्या बाया उपाशी तपाशी गेले, लेकराला घेऊन गेले, लेकराचा कार्यक्रम हा, आणि लेकरच जे आले नाहीत. आणि तू काय मग कोणाला काही म्हणत राहता? तू सांगितलं ना मग?
या काही कोणाला काही म्हटलं नाही, पण त्याला जमलं असेल तो तसा हशीन म्हणून जमलं. चालल्या म्हणे हलकटल्या 50 आणि 100 रुपयाचं गेवडी घेऊन माना तिले महिन्यात का रस्त्यावर पडेल आहे काय त्याच्या 100 रुपयाच्या पडल्याच्या बावल्या संग खेळायले. हा ना काय म्हटलं त्याले? काय म्हटलं का बाबा पिंके, काय म्हटलं बे?
काय म्हटलं? हा तुम्हीच सांगा ना काय म्हटलं. हा अ त्या शांता काकूला काय म्हणत, एका गिफ्टवर दोघी सासूना जेवायला आल्या का? हा अरे सरिता काकूला म्हणे की 100 रुपये पडल्याची बावली महिन्यात खेतही नाही, हजार हजार आणि दीड दीड हजाराच्या खेळतेन, असं करते न तसं करते.
मग काय चुकलं, काय चुकलं? हा चालली मोठी एक फराक घेऊन आली आणि चालली सून पोरग नवरा आणि चालली खायले. हे तशाच चालले ते 100 रुपयाची त्या इमली ना बास्केट पाठवली म्हटलं पोरासंग 50 रुपयाची आहे का 80 रुपयाची आहे तर. हा आणि सारा घरदार जेले सरी ती तशीच भीक मागू चालली लोकांच्या घरी खायले.
आई, तो डोक्यात फरक आहे का जर असा का व? कोणी काय दिलं हे काही महत्वाचं असते का? हा.
काहून महत्वाचं नसते? हा काहून महत्वाचं नसते? मी काही म्हटलं नाही कोणाला काही, ज्याला लागलं असेल त्याला लागलं असेल. आणि तुला काय एवढं रे? हा तुला काय एवढं हे करावं लागते? मी सांगून राहिली ना तुला. हिचं ऐकत नको जाजू, ही काही ढंगाची नाही बाबू, सबन घर देते लुटून हे. आणि हे बाय घरचा कार्यक्रम राहिला आणि चालली त्या बायाच्या मग काकू काकू करत थांबा थांबा, जशा काही त्याच आहेत त्या आणि आल्या तर हिच्या घरचं काही अन्न उठतच नाही. लय ह्यात खाणारे, त्याची गरज नाही. अशी तर लाईन लावतो मी खाणाऱ्याची. त्याच्यात भिकाळल्या 2 मिनिटांनी झाली की माघारी खायले भेटते करेल त्याच्या घरी.
कोण नाही येत तुमच्या दारात, गेल्या त्या सगळ्या जणी लेकरा बाकरायला घेऊन गेल्या. कोणी इतकं हलकट नाही आहे. तुमच्याच घरी खायला नाही, खा तुम्हीच.
ए मम्मी, मम्मी ग, ते माझे फ्रेंड्स कुठे चालले गेले? पिंकी दीदी, कृष्णा दादा, शुभम दादा आणि ते सगळेच गेले, कल्याणी पण चालली गेली.
गेले बाई ते त्याच्या घरी.
का बरं? आम्ही ठरवलं होतं ना सर्वांनी सोबत सोबत जेवायचं म्हणून. निधी गेले बाई ते. ते हलकटला काही सांगा दोस्ती नको ठेवू दे, आपल्या बरोबरीच्या लोकांना सांगा आपल्या स्टेटसनुसार दोस्ती ठेवा. ते काय त्याच्या संग दोस्ती नको ठेवत जाऊ, बोलत नको जात जाऊ ते लेकराई संग, ढंगाचे ना रंगाचे. का बरं माझे फ्रेंड्स आहेत ते आजी, असं नाही बोलायचं त्यांना, मला आवडणार नाही, मी तुझ्यासोबत कट्टी घेईन. बस झालं, फ्रेंड्स आणि मेंट्स गेले चुल्यात. सांगितलं ना त्या लेकरा खेळायचं नाही म्हणून तू, त्याची ना आपली बरोबरी नाहीये, आपण लय मोठे लोक, त्याच्या नादी लागू नये आपण. चालले मोठे. पण का मग ड्रेस कोण काढून टाकला? खाजवते ना तू, खूप सारं खाजवते. मी रात्री झाली ना परत माझ्या फ्रेंड सोबत जेवेल ना, मग मी त्यांना परी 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 बनवून एक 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 देत जाईल ना. परीची छडी हलवली की गुलाबजामुन, परीची छडी हलवली की पोळी, परीची छडी हलवली की भाजी, असं देईन ना मी त्यांना. आम्ही ठरवलं होतं ना असं. जा जा बोलून आण बरं त्यांना सर्वांना, जा बरं, मला निधी वाट पाहून राहिली.